नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की गुरुमांनी वसुंधराला बोलवलेलं असतं. वसुंधरा तिच्या रूममध्ये जाते. गुरुमा वसुंधराला आत यायला बोलवतात. वसुंधरा आतमध्ये जाते. वसुंधरा आतमध्ये गेल्यानंतर विचारते की गुरुमा तुम्हाला काही हवंय का? तेव्हा गुरुमा म्हणतात की तू आम्हाला सांगणार का आम्हाला काय हवंय आणि काय नको आहे ते? आम्ही तुला आदेश सोडणार. आमची उद्याची दिनचर्या सगळी तू सांभाळणार आहेस. जयश्रीने खूप वर तोंड करून म्हटली आहे, वसुंधरा खूप जबाबदारी घेते, आता मलाही बघू दे तू किती जबाबदारी घेतेस ते. उद्यापासून जी पण माझी दिनचर्या असेल ते तुला सगळं करावे लागेल. वसुंधरा म्हणते की हो गुरुमा, तुम्ही सांगाल ते मला सगळं मान्य आहे. तुम्ही मला सांगा तुम्हाला काय हवं आहे ते, मी सगळं पुरेपूर करण्याचा प्रयत्न करेन. हे ऐकताच गुरुमा म्हणतात की ठीक आहे, लक्षात ठेव, पहाटे उठायचं, सगळ्या घरची फरशी पुसायची, देवघर साफ करायचं, तांदळाची पेज बनवायची, चंदन गाळून ठेवायचं, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, अंघोळ करून हे सगळी कामं करायची आणि तेही सातच्या आत. जमणार आहे का तुला? वसुंधरा म्हणते की हो गुरुमा, जमेल मला, मी करेन. गुरुमा म्हणतात की हो करेन म्हणण्यापेक्षा सगळं झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या आंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाची पानं तीही ताजी हवी आहेत. जमणार असेल तर हो बोल, अजून काही लागलं तर माझ्या शिष्य तुला सांगतीलच. तेव्हा वसू म्हणते की गुरुमा तुम्ही काहीही काळजी करू नका, मी सगळं करण्याचा प्रयत्न करेल. गुरुमा म्हणतात की ठीक आहे. वसुंधरा म्हणते की गुरुमा तुम्हाला अजून काही हवं असेल तर तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला आणून देते. गुरुमा म्हणतात की आत्ता काहीच गरज नाही आहे, तू ये इथून. असं म्हटल्यानंतर वसू रूममधून निघून जाते. तनयाने हे सगळं बोलणं चोरून ऐकलेलं असतं. वसुंधरा तिथून जाताच तनया म्हणते की मी सुद्धा बघते तू कशी सकाळी चार वाजता उठून सगळी कामं करतेस आणि तू कामं करशील पण मी तुला रात्रीचं सुद्धा झोपू देणार नाही, जर झोपलीच नाहीस तर कामं कसली करतेस, असं म्हणून तनया वेगळाच प्लॅन शिजवत असते. बेडरूममध्ये जाताच आकाशला ती सगळा घडलेला प्रकार सांगते. आकाश म्हणतो की वसुंधरा तुम्हाला काय गरज होती ही जबाबदारी घ्यायची, तुम्हाला माहीत आहे का किती कडक नियम असतात त्याचे. वसुंधरा म्हणतात की अहो तुम्ही तर खुश व्हायला पाहिजे की मला सेवा करायला भेटतीये. आकाश म्हणतो की अहो वसुंधरा, सेवा करण्याचा प्रश्न नाहीये, मदत तर मी सुद्धा करेनच, पण तुम्हाला मुलांचं सुद्धा आवरायचं असतं. पहाटे उठणार तुम्ही, सगळी कामं करणार, हार्डली तुम्हाला चार तासाची झोप भेटेल आणि त्यात पण तुम्ही हे सगळं करणार. वसुंधरा म्हणते की अहो सेवा करणं हाच एक खूप मोठा धर्म आहे आणि करू देत ना मला, उलट आशीर्वादच मला भेटतील. आकाश म्हणतो की ठीक आहे वसुंधरा, तुम्हाला हवं ते करा, मीही मदत करेन, मलाही हवं तर उठवा. वसुंधरा म्हणते की हो. ते दोघे झोपी जातात. तनया तिला झोपू न देण्यासाठी आकाश आणि वसुंधरा झोपले की एक सळई आणते आणि त्यांच्या रूमच्या खाली ठोकायला लागते. रूम ठोकताच वसुंधराची झोपमोड होते. रात्रभर तनया हे असंच करत बसलेली असते. शेवटी उठून बेल वाजवते. वसुंधरा कोण आले हे बघण्यासाठी बाहेर येते. तनयासुद्धा रात्रभर झोपत नाही, पूर्ण वसुंधराला ताप देत असते. शेवटी वसुंधरा चार वाजले की उठते आणि सगळं काम करायला घेते. सगळ्यात आधी ती अंगणात सडा मारते, झाडू मारते, फरशी पुसते. फरशी पुसून झाल्यानंतर तांदळाची पेज बनवायला घेते.
तांदळाची पेज बनवायच्या आधी तिला आठवतं की गुरुमांनी सांगितलेलं असतं की प्रसादासाठी आम्हाला सगळ्यात आधी आंघोळ करून हे सगळं नियम पाळले पाहिजेत, म्हणून वसुंधरा आंघोळ करायला जाणार असते. इतक्यात तनय आकाश झोपलेला बघून त्याच्या बेडरूममध्ये जाते आणि गिझरचा पिन काढून त्याची वायर तोडून टाकते, जेणेकरून पाणी तापलं नाही तर वसुंधरा आंघोळ करणार नाही आणि आंघोळ केली नाही तर प्रसादच बनणार नाही, म्हणून तनया तिथून निघून जाते. पण ती निघून जाणार तिच्या रूममधून इतक्यातच वसुंधरा घुसते. तनया तिथेच कपाटाच्या मागे लपते. वसुंधरा कपडे काढत असताना तनया योग्य वेळेची संधी घेऊन तिथून बाहेर पडते. वसुंधरा परत बघते की दरवाजा उघडाच राहिला, म्हणून ती दरवाजा बंद करते. वसुंधरा आंघोळीला जाते तर गिझर बंदच, गिझर चालूच होत नाहीये, म्हणून ती प्रयत्न करते तर शेवटी गिझर काही चालू होत नाही. वसुंधरा म्हणते की ठीक आहे, गार पाण्याने आंघोळ तर गार पाण्याने, मान्य, आता तर करावीच लागेल, म्हणून वसुंधरा गार पाण्याने आंघोळ करते. तनया खुश होऊन आपल्या रूममध्ये जाऊन झोप झोपते. ती बडबड करायला लागते, म्हणून अखिल म्हणतो की अगं तनया आत्ता तरी झोप कर, रात्रीचं तरी झोपू दे. तनया आपली खुश होते की वसुंधरा इथून पुढचं कामच करू शकत नाही, म्हणून ती खुशाल झोपते. वसुंधरा तरीसुद्धा गार पाण्याने आंघोळ करून डोकं धुवून तांदळाची पेज बनवून चंदन उगाळून सगळं रेडी करते. तेवढ्यात आकाश उठून येतो आणि म्हणतो की वसुंधरा काय करताय, मी मदत करू का? वसुंधरा म्हणते की हो झालं सुद्धा, सगळं काम झालंय. आकाश म्हणतो की तुम्हाला खूप त्रास झाला असेल ना? वसुंधरा म्हणते की नाही अहो, खरं तर सकाळी लवकर उठून काम करण्याची खूप वेगळीच मज्जा आहे. आकाश म्हणतो की हो ना, आता तुम्हाला थोडे दिवस खरंच त्रास होणार आहे. वसुंधरा म्हणते अहो त्रास काय त्यात, असं म्हणून ते दोघंसुद्धा आपल्या आपल्या तयारीला लागतात. सकाळ होताच वसुंधरा पुरेपूर तयारी करते. तेव्हा तनया उठून येते आणि बघते तर काय वसुंधराने सगळं व्यवस्थित केलेलं आहे, म्हणून ती एक छोटीशी गाडी आणते, जेणेकरून त्याच्यावरून वसुंधरा स्लिप होऊन तिच्या हातातला प्रसाद पडेल. हे बघताच वसुंधराला बाहेर येते. जयश्रीसुद्धा येते. जयश्री आल्यानंतर म्हणते की काय गं वसुंधरे, केलंस ना सगळं व्यवस्थित, माझं नाक कापणार नाही असं तर काही केलं नाहीस ना? वसुंधरा म्हणते की आई काळजी करू नका, सगळं व्यवस्थित झालंय. तेवढ्यात गुरुमासुद्धा उठून येतात. गुरुमा सुप्रभात म्हणतात. आल्यानंतर वसुंधराला विचारतात की काय गं झालं का सगळं मी सांगितलं तसं? तेव्हा वसुंधरा म्हणते की हो गुरुमा सगळं झालंय. गुरुमा म्हणतात की तांदळाची पेज कशावर बनवलीस, पाट्यावर की मिक्सरवर? गर गर गर. तेव्हा वसुंधरा म्हणते की नाही गुरुमा, पाट्यावर बनवली. गुरुमा म्हणतात की ठीक आहे घेऊन ये. म्हणून वसुंधरा किचनमध्ये जाऊन तांदळाची पेज घेऊन येत असते. तेवढ्यात रस्त्यात तनया गाडी टाकते. आल्यानंतर वसुंधराचा पाय स्लिप होतो आणि ती पडते. सगळ्यांना मोठा धक्का बसतो. एवढ्यात तनयाचं जे गोड स्वप्न असतं ते तुटलेलं असतं. ती गाडीवर पाय देणार इतक्यातच गुरुमा तिला थांबवतात आणि म्हणतात की ते सगळं ठीक आहे, मी तुझ्या हातचा प्रसाद तेव्हाच देवाला चढवेन की तू माझ्या तीन प्रश्नांची उत्तरं देशील. जर त्या तीन प्रश्नांमधलं एकही प्रश्नाचं उत्तर तुझं चुकलं तर मी निर्जळी उपवास करेन. वसुंधरा म्हणते की विचारा गुरुमा, तुम्हाला काहीही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. असं म्हटल्यानंतर गुरुमा म्हणतात की सगळ्यात महत्त्वाचे माझे तीन प्रश्न आहेत. सगळ्यात आधी सांग, स्त्रीसाठी सगळ्यात महत्त्वाचा मौल्यवान दागिना कोणता आहे? हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते की आत्मविश्वास गुरुमा. तेव्हा गुरुमा म्हणतात की का?
विनयशीलता का नाही? वसुंधरा म्हणते की अहो विनयशीलता तर आहेच, पण त्यासोबत आत्मविश्वासही हवा. असं म्हणत गुरुमा अजून दोन प्रश्न विचारतात. त्या प्रश्नात विचारतात की अशा स्त्रीला कुठल्या दोन चुका आहेत की त्याची वाळवी लागली तर पूर्ण आयुष्य खराब होऊ शकतं. हे ऐकताच वसुंधरा म्हणते की दोन, एक तर स्वतःची स्तुती करणे आणि दुसऱ्याची निंदा करणे. जो माणूस स्वतःची स्तुती ऐकून घेऊ शकतो आणि दुसऱ्याची निंदा करू शकतो तो कधी जीवनात काही चांगलं करू शकत नाही. हे ऐकताच गुरुमा प्रसन्न होतात, वसुंधरावर खूप खुश होतात की तिने हे सगळ्या प्रश्नांची अचूक उत्तरं दिली आणि तिला व्यवस्थित ज्ञान आहे. तेव्हा गुरुमा म्हणतात की दे तो प्रसाद. तो प्रसाद घेतात आणि देवाला चढवायला लागतात. वसुंधरा मागे जाऊन उभी राहते. आकाश खुश होतो. सगळेजण घरातल्यांना सुद्धा खूप आनंद झालेला असतो. जयश्रीचं मात्र तोंड पडलेलं असतं. तन्याने गाडी ठेवलेली उचलायची विसरते. तन्या बाजूला होताच तिचाच पाय त्या गाडीवर पडतो. तेवढ्या तिला आठवतं की आपण गाडी ठेवलेली आहे, म्हणून ती उचलण्याचा प्रयत्न करते. गुरुमा वसूवर खूप खुश असतात आणि देवाच्या पूजेला सुरुवात करतात. इथेच पुन्हा कर्तव्य आहेच एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.